नमस्कार, आज आपण ताज्या तुरीच्या दाण्यांची उसळ करणार आहोत. हे तुरीचे दाणे स्वच्छ सोलून धुवून घेतलेले आहेत. एक बटाटा सोलून चिरून घेतलेला आहे. सगळ्यात प्रथम आपण तुरीचे दाणे शिजवून घ्यायचे. त्याच्याकरता एक डाव तेल, थोडी मोहरी, कढीपत्ता, हळद आणि हिंग असं घालून त्यावर तूर शिजायला लावायची आहे. तुरीचे दाणे स्वच्छ सोलून धुवून आपण कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढणार आहोत, म्हणजे ते छान शिजतील. हे एक सोलून चिरून घेतलेला बटाटा आहे आणि थोडं जरुरीपुरतं पाणी त्याला घालून दोन शिट्ट्या काढूया. त्यानंतर त्याचा मसाला बनवायचा आहे, तो कसा बनवायचा बघूया. एक चमचा तेल, त्याच्यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या, त्याच्यानंतर एक कांदा चिरून घातलेला आहे, थोडेसे तीळ, एक पाव चमचा खसखस, सुकं खोबरं, असं सगळं एकत्र मिश्रण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं ओलं खोबरं पण यात आपण भाजून घेतलं आहे. अशा पद्धतीने हे खरपूस मिश्रण भाजून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे वाटताना थोडी कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि थोडासा आल्याचा तुकडा हेही सोबत आपण वाटायचं आहे. तर हे जे भाजलेलं वाटण आहे तेही घालूया मिक्सरमध्ये आणि हे वाटण करून घेऊया. हे वाटण झाल्याच्या नंतर आपल्याला बाकीचे सुके मसालेसुद्धा कढईमध्ये छोट्याशा थोड्याशा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्सरवर वाटण्याकरता थोडंसं पाणी घालून ते वाटून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये एक टोमॅटो आणि हे वाटलेलं वाटण, जिऱ्याची पावडर, गरम मसाला, थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ असं मिक्स करून याच्यात तुरीचे शिजलेले दाणे आपण मिक्स करूया. अशा पद्धतीने ही भाजी आपली तयार होते. याला उकळी यायला पाहिजे आणि अशा रूपाने ही भाजी आपली तयार झालेली आहे. या मोसमातली सगळ्यात छान भाजी. धन्यवाद.